मधुराच्या किचनमध्ये स्वागत आहे आपलं. आणि आज मी करणार आहे माझ्या किचनमध्ये हरभऱ्याच्या डाळीच्या पुरणाच्या पोळ्या. आणि त्यासाठी सर्वात प्रथम मी गव्हाचं पीठ म्हणजेच कणिक मळून घेणार आहे आणि त्यानंतर डाळ शिजत घालणार आहे. आणि हे बघा, मी इथं पाव किलो डाळीसाठी अर्धा किलो पीठ गव्हाचं घेतलेलं आहे. मी अंदाजे 2 वाट्या डाळ घेतलेली आहे, ते पाव किलो किंवा दीड पाव किलो च्या आसपास त्याचं वजन आहे. मी वाटीने घेतलेले आहे, वजनाने घेतलेले नाही. 2 वाट्या डाळ घेतलेली आहे आणि त्यासाठी 4 वाट्या पीठ मी इथे चाळून घेतलेलं आहे. त्याचा आता मळून मी घट्ट गोळा करणार आहे.
हा अगदी घट्ट असा पिठाचा गोळा मी मळून घेतलेला आहे आणि तो आता मी दगडाने चेचून चेचून म्हणजे वरवंट्याने चेचून चेचून मऊ करणार आहे आणि त्याला थोडं थोडं पाणी घालणार आहे आणि तेलही थोडं थोडं चमच्याने घालणार आहे आणि तो गोळा असा चेचून मऊ करून घेणार आहे.
अशा प्रकारे चेचून आणि मळून कणकीचा व्यवस्थित असा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि तो आता मी बाउलमध्ये काढून ठेवते.
पुरणाच्या पोळ्या करण्यासाठी मी इथं एक मोठी वाटी म्हणजे पाव किलोच्या आसपास डाळ घेतलेली आहे. मी वाटीने मोजून घेतलेली आहे, जवळपास ही पाव किलो होईल. आणि याच्यामध्ये आता मी एक छोटा अर्धा चमचा हळद टाकत आहे आणि 1 टेबलस्पून तेल घालत आहे आणि नंतर याच्यामध्ये पाणी ओतत आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी आणि याच्यात पाणी घातलेलं आहे.
डाळीमध्ये 1 लिटर पाणी घातलेलं आहे मी आणि आता ही गॅसवरती डाळ शिजण्यासाठी ठेवत आहे. आता गॅस ऑन करून मी ही डाळ शिजण्यासाठी ठेवलेली आहे. ही आता मी 20 ते 25 मिनिटे शिजवून घेणार आहे. छान अशी ही डाळ मी शिजवून घेतलेली आहे आणि डाळ व्यवस्थित शिजलेली आहे आणि मी आता गॅस बंद करत आहे. ही डाळ बघून सुद्धा समजते आणि ही बघा डाळ अशी व्यवस्थित शिजलेली आहे, फुटलेली आहे. त्यामुळे मी गॅस बंद करत आहे आणि आता डाळीतील पाणी ओतून काढणार आहे. 10 मिनिटानंतर डाळ थोडीशी कोमट झाल्यानंतर त्याच्यातील पाणी मी ओतून काढणार आहे. पातेल्यातील डाळ अगदी कोमट झालेली आहे आणि मी हे त्यामधील पाणी ओतून काढलेलं आहे.
आता ही पातेल्यातील डाळ चाळणीमध्ये ओतलेली आहे आणि याचं पाणी जे येळवणी आहे ते खाली पातेल्यामध्ये निघलेलं आहे बघा. आणि हे डाळ चाळणीमध्ये आहे, हे अशीच मी 10 मिनिटे ठेवणार आहे. पूर्णपणे पाणी नितळल्यानंतर मी डाळीमध्ये गूळ आणि वेलची पूड आणि सुंठ घालून डाळ भाजून घेणार आहे दुसऱ्या पातेल्यामध्ये. आता मी हे डाळ शिजवलेलं पातेलं धुवून घेतलेलं आहे आणि भांडी न काढता त्याच पातेल्यात ही डाळ आता भाजून घेणार आहे. पातेल्यामध्ये सर्व डाळ ओतून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये आता 200 ग्रॅम खिसून घेतलेला गूळ मिक्स करते. आता ही डाळ व्यवस्थित भाजून झालेली आहे, गुळाचे पाणी आटलेलं आहे आणि त्यामुळे मी आता गॅस बंद केलेला आहे. आणि त्यामध्ये मी आता घालते सुंठ, जायफळ, वेलची याची मी मिक्सरवरती बारीक पूड करून चाळून घेतलेली आहे आणि ही पूड मी आता या डाळीमध्ये मिक्स करते. आणि हे डाळीमध्ये पूड मिक्स करून घेते आणि 10 मिनिटानंतर डाळ थोडीशी कमी गरम झाल्यानंतर, कोमट झाल्यानंतर मी ते चाळणीवरती डाळ घासून पुरण पाडण्यासाठी डाळ घेते. आता हे डाळीचं पुरण करण्यासाठी ही पुरणाच्या चाळणीवरती घासून मी याचे पुरण करून घेत आहे. आता पुरणही करून झालेलं आहे आणि पीठही भिजलेलं आहे छान असं. आणि मी आता पोळ्या करायला सुरुवात करत आहे.
अशा प्रकारे पाव किलोच्या 20 पोळ्या तयार झालेल्या आहेत तेलाच्या.